आणि भ्याड हल्ला केला व त्या धार्मिक स्थळे व घरांचे नुकसान केले. याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाकडून शिरानपाळ तहसीलदारांना दिले निवेदन. शिरानपाळ तालुक्यातील मुस्लिम समाज व मुस्लिम एकता फाउंडेशनच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री व माननीय राज्यपाल महोदय, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन देऊन दोषीवर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडजवळील गाजापूर येथील मुस्लिम समुदायावर व धार्मिक स्थळे, मस्जिद, दर्गावर समाजकंटकांनी अचानक हल्ला करून घरांची व वाहनांची नासधूस करून अतोनात नुकसान केल्याने मुस्लिम समुदायाचे अतोनात नुकसान झाले आहे व जनजीवन विस्कळीत झाले आहे. या घटनेचा शिरानपाळ तालुका मुस्लिम समाज व मुस्लिम एकता फाउंडेशनच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देऊन कळवले आहे. यावेळी तालुक्यातील मुस्लिम एकता फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, पठाण फतेह अली खान, पत्रकार शकील देशमुख, मेहताब शेख, मुबारक बागवान, चांद नवाज पटेल, जाकीर शेख, शादुल बागवान, हैदर पटेल, करीम पटेल, रशीद बागवान, रफी बागवान, कादर पटेल, नवाज पठाण, इस्माईल पठाण, मासूम पटेल, खदीर बागवान, उस्मान मुल्ला, मौलाना अब्दुल रहमान, बशीर शेख, फेरोज शेख, आयुब शेख, बागवान मोहम्मद रफी, रहीम शेख, मखदूम पठाण, हबीब पठाण यांच्या स्वाक्षराचे निवेदन देऊन यावेळी निषेध व्यक्त केला आहे.
विशालगड तालुका विशालगड आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गाजापूर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वस्तीवर जे भ्याड हल्ला झाले आणि मस्जिद आणि दर्गा या ठिकाणी तोडफोड करून अतोनात नुकसान केले, त्या समाजाचा अन्याय झाला. या ठिकाणी आम्ही मुस्लिम एकता फाउंडेशनच्या वतीनं आज संबंध मुस्लिम समाज तालुक्याच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जे भ्याड हल्लेखोर आहेत त्यांना कडक शासन करावं या मागणीसाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना शिरवानपाळ तालुक्याच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं.
यावेळी तालुका अध्यक्ष मुस्लिम एकता फाउंडेशनचे अब्दुल अजीज मुल्ला यांनी दिलेली प्रतिक्रिया.
माननीय राज्यपाल महोदय यांना पण निवेदन दिले. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे साहेब यांना पण निवेदन दिले. माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना पण निवेदन दिले. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना पण आम्ही या तालुक्याच्या वतीनं तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडे हा निवेदन द्यावं ही अशी मुस्लिम समाजाची मागणी असून जे कोणी दोषी असेल त्यांना कडक शासन व्हावं ही आमच्या तमाम मुस्लिम समाजाची मागणी आहे. आणि जे नुकसान अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचं झालेलं आहे त्यांना शासनाकडून तात्काळ मदत करून द्यावी हीच आमच्या सर्व तालुक्याच्या समाजाच्या वतीने आम्ही मागणी करतो आणि जे झाले त्या तालुक्याच्या वतीने आम्ही निषेध करतो.